घरावर यांची सावली पडल्यास नुकसान संभवतात. श्री स्वामी समर्थ. वास्तूनुसार घरावर पडणाऱ्या सावलीचे चांगले आणि वाईट परिणाम तेव्हाच कळतात जेव्हा सावली कोणत्या दिशेकडून आणि किती काळ पडते हे ठरवले जाते. दक्षिण दिशेकडून पडणाऱ्या सावलीचा वाईट परिणाम होतो असे मानले जाते. मात्र घरावर कोणाची सावली पडते आणि कोणत्या दिशेकडून आणि कोणत्या वेळी पडते हे पाहणे महत्त्वाचे आहे. त्यातूनच नफा किंवा तोटा कळतो. ही सावली मंदिर, झाड, पर्वत, ध्वज, घर इत्यादींची असू शकते. छायावेध सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत कोणत्याही मंदिराची सावली, नकारात्मक झाड, ध्वज, इतर उंच वास्तू, पर्वत, स्तूप, स्तंभ इत्यादी पडल्यास त्याला छायावेध म्हणतात. जर घरावर सावली 2 तासांपेक्षा जास्त म्हणजे सुमारे 6 तास पडली तर वास्तुशास्त्रात त्याला छायावेध म्हणतात. छायावेधाचे प्रामुख्याने 5 प्रकार आहेत. 1. मंदिर, 2. वृक्ष, 3. पर्वत, 4. इमारत आणि 5. ध्वज. 1. ध्वजाची सावली. मंदिरापासून 100 फूट अंतरावर बांधलेल्या घरांना ध्वजाच्या छायेत छिद्र पडते, परंतु ते मंदिराच्या उंचीवर आणि ध्वजाच्या उंचीवर अवलंबून असते, कारण मंदिर लहान असू शकते आणि ध्वजाची सावली असू शकते. तुमच्या घरावर पडत नाही. मंदिराच्या ध्वजाच्या दुप्पट उंची सोडून घर बांधले असेल तर दोष नसतो. मंदिराची सावली सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मंदिराची सावली घरावर पडत असेल तर त्याला छायावेध म्हणतात. या प्रकारामुळे कुटुंबात अशांतता निर्माण होते, व्यवसायात नुकसान होते आणि लग्न व मुले उशिरा होतात. 3. डोंगराची सावली. जर तुमच्या घराजवळ एखादा डोंगर, टेकडी किंवा कोणताही ढिगारा असेल ज्याची सावली तुमच्या इमारतीवर पडत असेल तर ती कोणत्या दिशेकडून पडत आहे हेही पाहावे लागेल. कोणत्याही इमारतीच्या पूर्व दिशेला असलेल्या डोंगराची सावली घरावर पडल्यास त्याला पर्वतीय सावली प्रवेश म्हणतात. इतर दिशांनी कोणताही प्रभाव पडत नाही. पर्वताच्या सावलीच्या छिद्रामुळे प्रगतीमध्ये प्रामुख्याने अडथळा येतो आणि लोकप्रियता कमी होते. 4. घराची सावली. तुमच्या घरापेक्षा मोठे दुसरे घर असेल तर त्याची सावली तुमच्या घरावर राहील. पण दिशाचे ज्ञान असणेही महत्त्वाचे आहे. घराची सावली जवळच्या कोणत्याही बोरिंग किंवा विहिरीवर पडल्यास त्याला घराची छायावेध म्हणतात. या प्रकारच्या सावलीमुळे आर्थिक नुकसान होते.
एका घरातून दुसऱ्या घरावर सावली पडली तर घराचा मालक नष्ट होतो, असेही म्हटले जाते. जेव्हा वेध, सावली एका घरातून दुसऱ्या घरावर पडते तेव्हा घराचा मालकाचे नुकसान होते. 5. झाडाच्या सावलीचा प्रवेश. सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत झाडाची सावली घरावर पडली तरच नुकसान होते. यामध्येही दिशाचे ज्ञान असणे गरजेचे आहे. या सावलीमुळे प्रगती थांबते. घराच्या दक्षिणपूर्व दिशेला वड, पीपळ, सेमल, पकार आणि सायकमोरची झाडे ठेवल्यास वेदना आणि मृत्यू होतो. नकारात्मक झाडांची सावली रोग आणि दुःख निर्माण करते.